छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील ग्राम शेंदुरजना बाजार येथील शेतकऱ्यांचे गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सतत रिमझिम पाऊस पडल्यामुळे शेतात पेरणी केलेले पिके पूर्णतः पाण्याखाली गेलेत. त्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचं नुकसान झालंय. आणखीन पाऊस सतत पडत राहिला तर त्या शिवारातील शेतामध्ये पिके राहणार नाही. रस्त्यावरील शेतातील पावसाचं पाणी वाहून निघण्यासाठी शेतकऱ्यांचा पर्याय नाही आहे. त्यामुळे त्यांच्या शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात पाण्यामुळे नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या शेतशिवाराची प्रशासनानं पाहणी करावी आणि या पिकांची नोंद घ्यावी. तसेच शासनाकडून जे काही यावर उपाय काढावे आणि पीक नुकसान भरपाई मिळत असेल तर देण्यात यावी. सदर शेतकरी श्री गोपाळराव देवळे, शरदराव देवळे, प्रवीण देवळे, जितेंद्र चौधरी, प्रवीण चौधरी, प्रमोदराव देवळे, संध्या देवळे आदी शेतकऱ्यांच्या शेतातील पाण्यामुळे नुकसान प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर बघूया शेतकरी काय म्हणताय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील शेंदुरजना बाजार ग्राम या ठिकाणी आले असून येथील शेतकऱ्याचे प्रश्न जाणून घेऊया. तुमचे नाव?
अं, माझे नाव श्री सागर गोपाळराव देवळे, राहणार शेंदुरजना बाजार, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. तर अं, मागील
तुमच्या शेतामध्ये पाऊस अ, जो पडलेला आहे वरून, किती दिवसापासून पाऊस आलेला आहे व म्हणजे कालपासून आहे की आजपासून आहे?
तर मागील अठ्ठेचाळीस तासापासून सतत अ, मुसळधार पाऊस चालू असल्यामुळं शेताची तुम्ही परिस्थिती बघू शकता. पूर्ण आपल्या शेतात असे डबके साच साचलेले आहे पाण्याच्या ओटक्यासारखे आणि त्यामुळं आपल्या शेतमालाचं खूप सर्व नुकसान आहे. म्हणजे आपण बघू शकता. त्यामुळं इकडे पाणी निघण्यासाठी आपल्या इथे वैध जागा नसल्यामुळं त्यामुळं ते पाणी तुंबून राहतं आणि शेतातून ते निघत नाही आणि त्यामुळं आपली शेतातील माती आणि सर्व गाळ वगैरे सगळं तो वाहून जातो आणि या पाण्यामार्गे सगळं तो निघून जातो.
आता शेतामध्ये पीक कुठलं आहे?
आपल्या शेतामध्ये सोयाबीन असल्यामुळं ते सगळं शेताचं आपलं सगळं शेतमालाचं पूर्ण नुकसानच झालेलं आहे.
आणि हे या बाजूचे शेत कोणाचं आहे?
या बाजूचं शेत श्री जितेंद्रजी चौधरी यांचा या बाजूचं शेत आणि त्यांचं शेतात पण कापूस पराठीचं उत्पादन आहे आणि ते पण आता सध्या खराब होण्याच्याच मार्गावर आहे पूर्ण.
पीक आहे. बरं, तुम्हाला काय म्हणणं आहे मग याच्यावर शेतकऱ्यांना? नाही मागून हो मागून हो.
याच्यावर आता माझं हेच म्हणणं आहे, एक तर हा वैध रस्ता आम्हाला करून द्यावा किंवा शेतमालाची जे नुकसान भरपाई झाली असेल ते शासनाकडून आम्हाला योग्यरीती पंचनामा करून आणि इथे कुणाला कुणाला आपल्या जिल्हाधिकारी किंवा कलेक्टर साहेबांना किंवा आपल्या अं, तहसीलमधल्या कोणत्या अधिकृत अधिकाऱ्याला पाठवून पंचनामा करून स्पॉटवर आम्हाला त्याची जे आहे ती नुकसान भरपाई देण्यात यावी.
हं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.